पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्याचा कागल शहरातील मुस्लिम समाजानं तीव्र शब्दात निषेध केलाय. निष्पाप नागरिकांच्या हत्येच्या घटनेनं संतापलेल्या मुस्लिम बांधवांनी देशाच्या एकतेसाठी प्रार्थना करत दहशतवादाचा जाहीर निषेध नोंदवलाय. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं पाकिस्तानी दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा कागल शहरातील मुस्लिम बांधवांनी तीव्र निषेध व्यक्त केलाय. सुन्नत मुस्लिम जमात कागल आणि समस्त मुस्लिम बांधवांच्या वतीनं आयोजित निषेध सभेत निष्पाप नागरिकांवर झालेल्या अमानुष हल्ल्याचा कडाडून निषेध करण्यात आलाय. यावेळी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. या घटनेनंतर कागलमधील मुस्लिम समाजात शोक आणि संतापाची भावना पसरली आहे. निषेध सभेत सहभागी झालेल्या सर्व मुस्लिम नागरिकांनी दहशतवाद्यांच्या घृणास्पद कृत्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आणि देशाच्या एकतेसाठी आणि शांततेसाठी प्रार्थना केली आहे. सुन्नत मुस्लिम जमात कागल यांच्या वतीनं वक्तृत्व करताना सांगण्यात आलं की पहलगाममध्ये जे घडलं ते अत्यंत निंदनीय आहे. निष्पाप नागरिकांवर हल्ला करणं हे दहशतवाद्यांचे नामर्दाचं लक्षण आहे. मृतांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. या निषेध सभेला शहरातील अनेक मुस्लिम नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि धर्मगुरू मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी एकमुखानं दहशतवादाचा विरोध करत देशाच्या अखंडतेसाठी आणि शांततेसाठी आपली कटिबद्धता जाहीर केली आहे.